समोर समोर.
शर्ट काकाच
नाही नाही.
काका हेच शर्ट घालायचे.
हो.
हा.
सुद्धा मोबाईल तर अजिबातच नाही.
नाही नाही. हो ना, कायदा सुधारणा करतोय आपण, त्याच्यावर कारवाई होत नाही असं नाही. जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमने जाण्यासाठी वेळ लागतो आपल्याला, बाकी काही कारण नाही.
लेखा परीक्षण झालं, अ व दर्जाचा शेरा मारल्यानंतर देखील संस्थांमधला जो गैरप्रकार बाहेर येतो, त्या संदर्भात जे लेखा परीक्षण विभाग जो आहे त्या लेखा परीक्षकांना यामध्ये जबाबदार धरण्याच्या संबंधाने काय कायदा करण्याचा विचार आहे?
हो. हो, करावं लागेल ना. आहे नवीन कायदा आपण करतोय, आपण खूप त्याच्यामध्ये नवीन नवीन असे मागून घेतल्या सूचना वगैरे लोकांच्या, आणि जे जे सहकार चळवळीला चांगलं होणार आहे त्याच्यासाठी निश्चितपणे आपलं सहकार आणि खातं काम करणार.
काही कारखाने असे आहेत जे राज्यातले जे भरमसाठ कर्ज उचलत आहेत, मात्र कारखाना व्यवस्थापन व्यवस्थित न चालवू शकल्याने ते कारखाने बुडीत जात आहेत आणि यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. अशा कारखान्यांवर आपण काय कारवाई करणार?
नावं द्या, त्याच्यावर ॲक्शन घेऊ आपण. नावं द्या,
आपल्या सहकार खात्याकडे काही याबाबत माहिती नाहीये.
तुम्ही नावं द्या ना.
नाही,
कसं होतंय, आपण काय म्हणतो, नाही नाही, आमच्याकडं माहिती असेल त्याच्यावर आम्ही करतोच.
आम्ही तुम्हाला नाव देण्याच्या सहकार खात्याकडे काही याबाबत माहिती नाहीये.
आम्ही लायसन देत नाही कारखान्याने एखाद्या FRP दिलं नसलं, लोकांना वाटतंय किंवा FRP दिली नसताना कारखाने चालू आहेत, लायसन दिलं जातं आहे, असं होत नाही. अनेक कारखान्यावर RRC काढलेली आहे आणि तसं काय असलं तर सांगा, आम्ही ते बघतो तपासून.
कर्जमाफीचा मुद्दा वारंवार चर्चेत आहे. याच्यामुळे सहकार खात्यावर किती परिणाम होईल किंवा किती लोकांनी थकिवलीत कर्ज?
नाही आता बघा, ह्या कर्जमाफीचा विषय CM साहेबांनी सांगितले सभागृहात, याच्यावर कुणी बोलायचं नाही, त्याच्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. तुम्हाला डेडलाईन 30 जूनची दिली आहे, त्यापर्यंत सरकार देणार आहे.
नाही, पण सहकार खात्यावरती किती बोजा आहे म्हणजे पडलाय?
आता बघावं, आकडे काढावं लागेल ना, त्याच्यासाठी परदेशी कमिटी नेमलेली आहे, त्याची माहिती घेते की खरेच कर्जदार कोण आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल.